फक्त 5 मिनिटात आज आपण बनवणार आहोत जाळीदार बेसन पोळी. ह्याला besan pola किंवा बेसन धिरडे असेही म्हणतात. खाण्यास एकदम चवदार आणि बनवण्यास अगदीच सोपी अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी एका भांड्यामध्ये घेते 1 वाटी बेसन पीठ. बेसन पोळी ही थोडी क्रिस्पी होण्यासाठी त्यामध्ये मी टाकणार आहे 2 चमचे मक्याचे पीठ म्हणजेच कॉर्नफ्लॉवर. जर इथे तुमच्याकडे मक्याचे पीठ अवेलेबल नसेल तर त्याऐवजी तुम्ही ह्यामध्ये तांदळाचे पीठ वापरू शकता. ह्यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. तिखटाचे प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार घालूया मीठ, 1 चमचा ओवा घालूया, टेस्टसाठी ते ओवा घातला आहे. अर्धा चमचा जिरे घालूया, 1 चमचा पण जिरे घालू शकता. कोथिंबीर ही चव येण्यासाठी कट करून घातली आहे, आवडीनुसार तुम्ही कोथिंबीर घालू शकता. सर्व आता आपण हे व्यवस्थितपणे मिक्स करूया. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत थोडे थोडे करून पाणी. तर हे मिश्रण जास्त पातळही असे बनवायचे नाही. बेसन पीठ इथे मी चाळून घेतले आहे जेणेकरून ह्यामध्ये गाठी होणार नाही. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी पहा, अशा प्रकारे आपल्याला बेसन धिरडे बनवण्यासाठी मिश्रण पाहिजे. लगेचच आता बेसन पोळी बनवायला घेऊया. त्यासाठी मी एक पॅन गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. ह्याऐवजी तुमच्याकडे जर लोखंडी तवा असेल तर उत्तम. बेसन पोळी ही चिटकू नये ह्यासाठी मी ह्यामध्ये घालते 1 चमचा तेल आणि हे जे तेल आहे ते मी पसरवून घेते. थोडासा तवा तापला की गॅस हा मंद आचेवर करायचा आणि पळीने आपण ह्यावर मिश्रण घालून घेऊया आणि पळीनेच आपण ह्यावर मिश्रण पसरून घेणार आहोत, जसे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे धिरडे जितके पातळ करता येईल तेवढे पातळ करायचे, जेणेकरून हे खाण्यासही अतिशय उत्तम असे लागतात. आता गॅस हा मध्यम आचेवर करून आपण हे धिरडे भाजून घेऊयात. सर्व बाजूने मी परत तेल सोडते. 1-2 मिनिटं आपण खालच्या साईडने धिरडे भाजल्यानंतर उलटणीच्या साहाय्याने उलटून घेऊयात. दुसऱ्या साईडनेही आपण छान प्रकारे हे धिरडे भाजून घेणार आहोत. याला किती छान प्रकारे जाळी पडली आहे तुम्ही पाहू शकता. तर पहा, दुसऱ्या साईडनेही 2 ते 3 मिनिटे भाजल्यानंतर यावर मी थोडेसे तेल सोडते आणि आपण हे धिरडे काढून घेऊयात. अशा प्रकारे सर्व धिरडे तुम्ही बनवू शकता. सकाळची घाई असेल आणि झटपट असे काय बनवावे हा टिफिनसाठी जर प्रश्न पडला असेल तर हे धिरडे तुम्ही बनवू शकता. अतिशय उत्तम पर्याय आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. बेसन पोळी ही तुम्ही चपातीबरोबर किंवा टोमॅटो सॉसबरोबर सर्व करू शकता. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.